नमस्कार सगळ्यांना. तर लास्ट आठवड्यात मला तोंडात थोडंसं गरमीमुळं फोड हे झालेले होते आठवडाभर. सो मला व्हिडिओ बनवायचं झालं नाही. असं शॉर्ट शॉर्ट क्लिप घेऊन ठेवलेली आहे, ते आत्ता एकदम अपलोड करत आहे. मोठं काही झालेलं नाही. तर हे संडेच्या दिवशी आहे, लास्ट संडे. तर संडेला संध्याकाळी सगळे उठलेले होते उशिरा. प्रज्योतला खेळायला जायचा होता, त्याचा अट होता. सो सात वाजता निघालेलो होतो बाहेर. पहिला शॉट गेला तर क्रिकेट खेळायचं होतं त्याला, त्यांचे डॅडा खेळून आलते. सो त्यालाही खेळायचा होता. पहिलाच सिक्स मारलेला आहे, गेलेला आहे खाली. ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली गेलेला आहे बॉल, चिखलात गेलेला आहे, पण चाललं, ग्रासला पुसून टाकले तेवढंच. आता फर्स्ट बॉलच होता, सोडून तर बसणार नव्हता तो. सो तसंच क्लीन करून परत खेळायला चालू केले. सात वाजलेले आहेत, म्हणजे सात वाजून गेलेले आहेत तिथे येईपर्यंत. सो लोक कमी झालेत, पण सगळे काही गेलेले नाहीत, अजून भरपूर लोक आहेत. आठ साडेआठ वाजता आता थंड एक अंधार होतो. सो अंधार होईपर्यंत आणि कॅमेऱ्यामध्ये अजून थोडं लाईट दिसत आहे, पण अंधार झालेला होता ऑलमोस्ट. आणि मदर्स डे आहे, बाहेरून जेवण आणू असं पण म्हणले होते. संगमेश प्रज्योत सोबतच गेला, म्हणजे सगळे सोबत गेलो. इकडून डायरेक्ट गेलो पिक करायला. तर जेवण पिक करून आल्यानंतर प्रज्योत म्हणतोय, हां मग डॅडा पुढं नेक्स्ट फादर्स डे कधी येणार आहे, <laughs> परत एकदा जेवण आणायला म्हणतोय तो. तर ते झाला संडेचा आहे, मंडेचा इव्हनिंग आहे. जे कॉर्न आणलेला होता आम्ही असंच ग्रोसरीवरनं, ते बॉईल करून ठेवलेला होता. संगमेश आल्यावर खायला चालू केलो.
हॉट. कसं आहे? कट कर हे. नाही, कट कर.
छान आहे तर यांना खूप आवडतात, गोड गोड असतात, मुलांना आवडतात, पण हिला गरम लागायलंय. <laughs> प्रत्युषाचे हे कपडे टू टोडलर म्हणजे टू टी आहेत, दोन वर्षाच्या मुले मुलांचे. आणून ते पाच सहा महिने झाले, आता घातली ती, <laughs> आवडतच नाहीत. मामी काय खायली तू? <laughs> हे काय आहे? तुझे कपडे कोण आणले ते? डॅडा आणले. छान आहेत का? तुला आवडतं का? <laughs> काय म्हणलं तर?
पोटॅटो काढून घेऊ आणि पायनॅपल फेकून देऊ.
हम्म दोन आठवड्यापूर्वीच म्हणले होते मी.
Not doing anything.
लागतंय, थांबा थांबा, लागतंय अजून तीन चार वर्षांनी तर होईल.
मला वाटलं आता चांगलं येईल, पण त्याला वाटतं ते उन्हाळ्यात येत नाही वाटतं. मग ना खराब आलंय.
त्याचा टाइम संपलाय.
दोन वर्षात
हे एकाच दिवसाचं काम नाही, रोज रोज असंच करते. तिकडे शूज आणायला गेलेले आहेत त्यांचे डॅडा, येऊन जाऊन बसती.
पत्तू हत्ता पत्तू हत्ता.
म्हणजे त्यांनी गेल्यावर प्रज्योत पण जाणार, तिला बोर होणार म्हणून असं करत असते ती.
चेअर दे दे पत्तू चेअर दे.
I don't care डॅडा, तुम्ही जायचं नाही ऑफिसला, शूज घालायचे नाही, don't go office.
दे दे दे.
चला ए मम्मा दे डाडा ना.
दे दे दे, हे घालतो मी, हे बघ.
जावा, काय कामाचं नाही, जावा.
दे.
पज्जू नाही येते. गो गो. आज प्रज्जूला स्कूलला फर्स्ट जायचंय, फर्स्ट लाईन मध्ये फर्स्ट उभं राहायचं, ठीक आहे नाही?
आई पजू, हे पाणी बॉटल मध्ये ह्यातनं पाणी भरणार.
अय, ते बॉटल कशाला घेऊन चालला रे?
मग ह्यात पाणी भरणार.
ते संपत नाही.
मग थंड पाणी.
ओ मम्मा, ओ ओ हा नाईस. काय झालं रे प्रज्जू?
तर
थर्ड ला आलो. तीन तीन वेळा हे लागलं, चार चार वेळा. फ्लावर आहेत मम्मा, नाईस. रोज आहेत बघ किती छोटे. चार वेळा सिग्नल वेट केलो, लागलंच नाही आमच्या साईडने. कमी कार असतात तसं मोस्टली. आता किती दिवस झालं नव्हतं, पण आज असं झालं, चार वेळा वेट केलो, लागलंच नाही, म्हणून लेट आलो. नाही तर आम्ही फर्स्ट असलो असतो. पण एवढं वेट नाही करायचं बाबा, अर्धा तास आहे अजून, कोण वेट करत बसणार इथं, आहे की नाही? पाच मिनिटाचं रोड आणि अर्धा तास कोण वेट करणार फर्स्ट येण्यासाठी?
आणि सगळ्यात पुढचे का फर्स्ट वर एवढं वेळ वेट केलाय.
हम्म वेट करावं लागतं, परत नाही येणार बाबा लवकर. पण तुझं भूक ब्रेकफास्ट असतंय, <laughs> बसली ती. हे दोन कार आहेत आमच्या समोर.
तर ट्यूजडे मॉर्निंगचा होता, त्याला सोडून आल्यानंतर इकडे झाडाला पाणी वगैरे घालायचं होता. सो हे वीक जो आहे टीचर्सचं अप्रिसिएशन वीक म्हणून सेलिब्रेट करतात इथे. पूर्ण दिवस म्हणजे आठवडाभर काही ना काही द्यायचं असतो त्यांना. काल रोज दिलेला होता त्यांना, नाही आजच दिलं आहे सॉरी, म्हणून म्हणजे ट्यूजडेला दिलो, कट करून दिल्यानंतर हे लावलेलं होतं इथं, कारण ते झाड आहे देठ मग लागू शकते म्हणून. हे पटॅटोचं झाड आहे, म्हणजे संगमेश म्हणत होते ते काढणार आहे, सॅटर्डेपर्यंत वेट करा म्हणले होते मी. सो आता काढलेलं आहे, पण आता याच्यानंतरचा लॉगमध्ये येणार आहे ते. सगळ्यांना प्रत्युषाला घेऊन पाणी घातलं. हे बघा ते बाकीचे देठ जे आहेत लावलेलं आहे. ते म्हणले होते ना मी रोज तेवढे छान पण नव्हते तिथे, आणि स्पेशली झाड विकत आणून वाळवण्यात इंटरेस्ट <laughs> नाही मी, म्हणून मी ते हे ते रोज वरचे कट करून देऊन खालचे देठ लावलेलं आहे. उगत पण आहेत ते पण दाखवते मी, आता सध्या उगत आहेत. आणि हे वा हे आलेले आहेत कांदा, मस्त कांद्याचं पाताचं विचार केला की पाणीपुरीमध्ये पाणीमध्ये टाकूया म्हणून, पण विसरलोच. पाणीपुरी अर्ध खाऊन झाल्यानंतर आठवला मला, <laughs> सो त्याचं गेला. आणि त्याच्यानंतर हे वांगीचं भरीत बनवलं त्यासाठी. हे एका फ्रेंडकडून, जे न्यू फ्रेंड आहे त्यांचं इंट्रोडक्शन अजून केलेलं नाही मी, करते परत कधीतरी भेटल्यावर. त्यांच्याकडून कळालं की असं पण भाजू शकतो, म्हणून आम्ही कधी काही भाजतच नव्हतो इथे, एवढं धूर उडतो. आणि इथे नवीन घरात फायर अलार्म जे आहे वेगळं आहे, ते बंद करायचं वगैरे माहीत नाही, उगीच किरकिर नको म्हणून आम्ही भाजतच नव्हतो ह्याच्यावर चुलीवर. एअर फ्रायरमध्ये करायचो, त्यात एवढं छान होत नव्हते, कधी कधी ड्राय होऊन जायचे, कधी कधी छान भाजायचे. मे बी ते वेगवेगळे वांगी किंवा फ्लेम हाय किंवा लो झाल्यावर होत असेल, तर त्यामुळे इथे भाजून कांद्याच्या पातासाठी हे सगळं बनवलं आम्ही. <laughs> नुसतं कांद्याचे पात वेगळे आलेत म्हणून, म्हणजे बनवायचंच असतो काही ना काही. तर त्या शेतातले जे म्हणजे सॉरी बाल्कनीमधले जे आपण घेतलं पीक ते घालून बनवण्यात मजा वेगळाच असतो. अजून कोवळे होते, एवढे स्ट्रॉंग नव्हते. याच्यानंतर हे पण आलेलं आहे, कोथिंबीर पण आलेलं आहे, त्याचं पण काही ना काही बनवून खायचं हौस ठेवतो आम्ही. <laughs> तर एका ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये म्हणले होते मी America त शेत घेणार, ते घ्यायचं प्लॅन चालू आहे आमचं, कारण इथे रेंटवर मिळतो म्हणलेत संगमेश. आता असं वाटतंय ना की प्र प्रज्योतचं पण सुट्टी येणार आहेत, हे लास्ट वीक आहे आता. सो त्याच्यानंतर सुट्टी झाल्यानंतर आम्हाला वाटतंय की कुठंतरी टाईम स्पेंड करायचाच असतो, तर शेत घेऊन मस्त म्हणजे रेंटवर मिळतो, तिथे काही ना काही लावून द रोज जाऊन बसायचं किंवा फेऱ्या घालू शकतो. आमच्याकडे कार असणार आहे, आम्ही आमचं मी इंडिपेंडेंट असणार आहे, जाऊ शकतो. हे बघा, हे कट करून आणलेले आहेत संगमेश, कांद्याचे पात जे म्हणतात. सो अजून छोटे छोटे आहेत, पण बनवायचंच होतं आम्हाला काही ना काही. आणि जास्त घातलं तरी खराब नाही होत, जास्त दिवसाचे झाले की ते थोडंसं लगेच कांद्याचं तिखट सुटायला लागतो, पण हे चांगले होते, एवढं तिखट पण नव्हता, टेस्ट एवढं अजून लवकर पसरत नव्हता. सो थोडंसं मोठे मोठे चॉपमध्येच कट केले मी, कट करून सगळं भाजी ब भरीत बनलेलं आहे वांगीचं. सेम रेसिपी आहे, सॅनडिएगोमध्ये एकदा करून तेच रेसिपी शेअर केले होते मी, सेम आहे. सो त्याच्यात टाकून दिले सगळं झाल्यानंतर गॅस ऑफ केल्यानंतर, आणि त्याच्यासोबत पाहिजे भाकरी. जे ज्वारीचं पीठ जे आहे आता इथेच मिळालेलं आहे आम्हाला चांगल्या क्वालिटीचा, कारण याच्या आधी मिळत नव्हता, आत्ताच मिळालेला आहे, म्हणजे फर्स्ट टाईम मिळालेला होता. सो म्हणजे मिळत आहे. आता भाकरी बनवायला काही एवढं टेन्शन नाही, तिथून मागवायला आम्हाला थोडं महागात जायचा आणि तिकडून एवढं क्वांटिटीमध्ये मागवायचं सारखं सारखं पॉसिबल नव्हता. सो इथं मिळालं, खुश झालो आम्ही, मिळालेलं आहे, दरवेळी मिळतं आहे. त्यात पण थोडंसं गरम पाणी टाकते चांगले व्हायला होण्यासाठी भाकरी, आणि लोखंडाच्या तव्यात मस्त लाग म्हणजे बनतात, कारण ह्याच्यावर पण थोडं जास्त फ्लेमच लागतो, ते जे नॉनस्टिक तवा असतो डोस्याचा त्यात थोडंसं जास्त लागतो, ह्याच्यात कमीच लागतो. म्हणजे जास्त एकदा गरम झालं की लोखंडाचा तवा मग थोडं स्लो करू शकतो फ्लेम, मस्त बनतात पटपट. आणि नेहमी मी मोस्टली कडक करण्यापेक्षा जाड जाडच बनवते, छान छान बनतात फुगून फुगून. आणि वांगीचं भरीतसोबत एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. आणि फुगलेले भाकरी खूप आवडतात संगमेशना, तेव्हाच पटकन जेवायला बसवते मी. आणि माझंही झाल्या झाल्या किंवा मला भूक लागलं असेल तर तेव्हाच ताट लावून घेते मी सोबतच. अशा प्रकारे झाला आमचा शेतातला दुसरा आहे हा. नेक्स्ट टाइम पटॅटो काढूया, बटाटे कसे निघतात बघूया.